उघडपणे आपल्या सुपर मार्केटमध्ये गांजा विकणाऱ्या एका व्यक्तीला पिंपरी चिंचवड आयुक्तालयाअंतर्गत असलेले अंमली पदार्थ विरोधक शाखेने याच्यावर छापा टाकून त्याच्याकडून तब्बल पंधरा किलो आठशे नऊ ग्रामचा गांजा जप्त केला आहे. प्रेमसिंग रतसिंग चंपावत असे व्यापारीचे नाव असून पाटीलनगर बावधान इथं तो आपला व्यवसाय करत होता. मूळ राहणारा राजस्थानचा असून त्याच्याकडून एकूण चार लाख अठ्ठावन्न हजार नऊशे पंधरा रुपये किमतीचा पंधरा किलो आठशे नऊ ग्राम वजनाचा गांजा जप्त केला असून अंमली पदार्थाने रोख रक्कम एकवीस हजार सहाशे रुपये व मोबाईल, वजन काटा, इतर मुद्देमाल जप्त केला आहे. हिंजवडी पोलीस स्टेशन येथे याच्यावर गुन्हा रजिस्टर करण्यात आला आहे. N D P S act कलम आठ क, वीस ब व दोन ब प्रमाणे गुन्हा याच्यावर दाखल करण्यात आला आहे. सदर इसम हा गांजा विक्री करणारा सराईत आरोपी असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी अंमली पदार्थ विरोधी पथकाने दोन हजार एकोणीसमध्ये कारवाई केली केली होती व त्याच्याकडून तेरा हजार नऊशे रुपये किमतीचा पाचशे ऐंशी ग्राम गांजा जप्त केला होता. सदरची कारवाई सर्व वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली अंमली पदार्थ विरोधी पथकाचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी सोनटक्के व त्यांचे पथकाने केली असून पुढील तपास हिंजवडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक जोगदंड हे करत आहे. कॅमेरामॅन अदनानसह इम्रान शेख, AAWAZ NEWS, Pimpri Chinchwad.
आवाज एक परिपूर्ण सत्य.